ओके, प्रभूच्या नावाला धन्यवाद असो. देवाने आज विशेष करून तुमच्यामध्ये या ठिकाणी आम्हाला उपस्थित केलं आणि बायबलमध्ये लिहिलेलं आहे दानियेलाचं पुस्तक याचा दुसरा अध्याय आणि एकोणावीस वचनामध्ये जर आपण वाचलं, वचन सांगत आहे वेळ आणि प्रसंग तो बनवतो. हालेलुया. समयाचे चक्र सर्व काही फिरवणारा परमेश्वर आहे. हालेलुया. यिर्मया याचा दहावा अध्याय तेवीस वचनामध्ये सांगितलेलं आहे, मनामध्ये विचार करणं मनुष्याच्या हातामध्ये आहे, परंतु पुढचं पाऊल टाकणे कोणाकडच्या हातामध्ये आहे? देवाच्या हातामध्ये. हालेलुया. म्हणून त्या त्यासाठी आज जे देवाने आपल्या सर्वांना या ठिकाणी एकत्रित केलेलं आहे, प्रेज लॉर्ड. वचनामध्ये प्रियांनो प्रेज लॉर्ड हालेलुया, विवाहाला खूप मोठं प्राधान्य देवाने दिलेलं आहे. आज बादल आणि क्रिस्टिना या दोन प्रियांनो प्रेज लॉर्ड हालेलुया लेकरांच्या जीवनामध्ये आज या दोन कुटुंबांनी एकमत झालेलं आहे. प्रेज लॉर्ड. विवाहाची ही पहिली पायरी, प्रेज लॉर्ड, त्याला बायबल वागदान म्हणते. काय म्हणते त्याला? वागदान. Hallelujah. In English it is called as betrothal or it is called as engagement or praise Lord espousal. Hallelujah. माझ्या देवाच्या प्रिय लेकरांनो, या विधीला प्रिय प्रेज लॉर्ड हालेलुया, आज आपल्या भारत देशामध्ये किती जागृती आहे मला माहित नाही, परंतु इस्रायल देशामध्ये देवाच्या प्रिय लेकरांनो या विधीला खूप मोठं प्राधान्य दिलं जातं. हालेलुया. कारण की देवाच्या प्रिय लेकरांनो, ही जी विधी आहे प्रेज लॉर्ड, ह्या वागदानाच्या विधीला स्वर्गामधल्या असलेल्या देवाशी खरोखर प्रेज लॉर्ड जोडलं जातं. हालेलुया. कारण की देवाचं वचन जरा आपण वाचूया. Praise Lord hallelujah. पहिला करिंथी याचा दुसरा करिंथी याचा अकरा अध्याय आणि वचन दोन मध्ये आपण वाचूया. प्रेज लॉर्ड. कोणाकडे बायबल असेल तर त्यांनी वाचायला पाहिजे. Praise Lord. Thank you Lord. Hallelujah.
कारण तुमच्याविषयी माझी आस्था
कारण तुमच्याविषयी जी माझी आस्था ईश्वर प्रेरित आस्था आहे.
ईश्वर प्रेरित आस्था, मी एका पतीबरोबर तुमचे वाग्दान केले आहे.
सी वचन बघा बर का, वचन पौल सांगत आहे, मी तुमचा एका पती बरोबर काय केलेलं आहे? वागदान केलेलं आहे. हालेलुया. आज देवाच्या प्रिय लेकरांनो, तुम्ही आणि मी आज आपण प्रिय प्रेज लॉर्ड प्रभू येशू ख्रिस्त जो स्वर्गामध्ये बसलेला आहे त्या खरोखर प्रिय प्रेज स्वर्गीय देवाबरोबर आज तुमचा आणि माझं वागदान झालेलं आहे. हालेलुया. दे आज तुम्ही खरोखर त्याच्या कलिसियामध्ये येऊन तुम्ही बसलेले आहात, त्याचं नाव घेत आहात आणि ख्रिस्ताच्या स्वर्गापासून येण्याची आपण वाट बघत आहोत. हे खरोखर प्रेज लॉर्ड देवाने संपूर्ण जगामध्ये किती पापी लोक आहेत आणि या संपूर्ण जगाच्या पाठीवरती देवाने काही निवडक लोक त्याच्या कलिसिया म्हणून देवाने जमा करून ठेवलेलं आहे. हालेलुया.
आणि जे लोकांना देवाने जमा केलेलं आहे त्या गोष्टीला देवाने मंडळी सांगितलेलं आहे, त्या मंडळीबरोबर देवाने वागदान केलेलं आहे. काय केलं देवाने? The Lord has gone into an espousal. Hallelujah. आज देवाने तुमची माझी निवड केलेली आहे देवाच्या प्रिय लेकरांनो. हालेलुया. आज जसं बादल प्रिय प्रेज राहायला कितीतरी लांब प्रिय प्रेज लॉर्ड हालेलुया मूर्तिजापूरला आहे आणि ख्रिस्टिना राहायला कुठेतरी खरोखर दौंडमध्ये आहे. या दोन्ही खरोखर गावातलं अंतर खूप मोठं आहे, परंतु त्या कुटुंबातल्या दोन्ही खरोखर प्रेज लॉर्ड हालेलुया आई वडिलांनी लेकरांची निवड केली. हालेलुया. आणि आज आपण या ठिकाणी जमलेले आहोत. हालेलुया. जरा बघूया वचन काय सांगत आहे. इर्मियाचा तिसरा अध्याय आणि त्याचा चौदावा वचन जरा वाचूया काय सांगत आहे. इर्मिया याचा तिसरा अध्याय आणि वचन चौदा मध्ये. हालेलुया.
परमेश्वर म्हणतो,
परमेश्वर म्हणतो, मुलांनो मागे फिरा.
मुलांनो मागे फिरा, कारण मी लग्नाचा नवरा आहे.
कोण आहे नवरा? स्वर्गातला देव येशू प्रभू म्हणतो मी लग्नाचा नवरा आहे. हालेलुया. सांगा, वाचा वचन ब्रदर.
मी तुम्हाला या शहरातून एक, त्या कुळातून दोघे असे घेऊन सियोनेस आणीन.
मी तुम्हाला या शहरातून एक, त्या कुळातून दोघे असे घेऊन तुम्हाला मी सियोनेस आणीन. हालेलुया. तो सियोन कोणता आहे? स्वर्ग आहे. हालेलुया. सियोन देश हमारा है देश, रहते हैं हम परदेश, जाना है हम अपने देश. हालेलुया. या जगामध्ये आपण परके आणि प्रवासी आहोत देवाच्या प्रिय लेकरांनो. एक दिन अपने को इस घर छोड़कर अपने को खाली करके अपने को जाना है. हालेलुया. जेव्हा ते स्वर्गातली देवदूताची खरोखर वाणी होईल तेव्हा तुमचं शरीर देवाच्या राज्यासाठी तयार असला पाहिजे. हालेलुया. वचन सांगत आहे रक्त मांसाला देवाच्या राज्यामध्ये प्रवेश नाही आहे आणि त्या राज्यामध्ये जाण्यासाठी तुम्हाला एक महिमा शरीर देवाकडून पाहिजे. प्रभू येशू म्हणतो मी जातो तुमच्यासाठी एक घर तयार करायला. हालेलुया. आणि त्या ठिकाणी जागा तयार असल्या तर मी खरोखर तुम्हाला बोलवलं नसतं. त्या ठिकाणी राहायला पुष्कळशा जागा आहेत. प्रभू त्या ठिकाणी स्वर्गामध्ये तुमच्या माझ्यासाठी हात हाताने बांधलेले सोने चांदी खरोखर प्रेज लॉर्ड हिरे जवाहरात याच्याने मढवलेला खरोखर बंगला प्रभू बांधत नाही. प्रभू तुमच्यासाठी एक महिमा शरीर तयार करतो. हालेलुया. अ बॉडी. हालेलुया. ज्या वेळेस प्रभू स्वर्गामधून येणार, हे मातीचं शरीर इकडंच पडून जाणार आणि हा आत्मा काय होईल, त्या महिमा शरीरामध्ये प्रवेश करून देवाच्या राज्यामध्ये जाणार. हालेलुया. म्हणून त्यासाठी देवाच्या प्रिय लेकरांनो, दुसरा करिंथी याचा पाचवा अध्याय पौल सांगत आहे, आज हे जगामध्ये आमचा गृहरूपी खरोखर गृह मोडून गेलं, स्वर्गामध्ये देवाने आपल्याला आम्हाला एक गृह तयार केलेला आहे. हालेलुया. आणि आज देवाच्या प्रिय लेकरांनो, या जगामध्ये दुःख, संकट, क्लेश, आपत्ती सगळं काही आहे. Praise the Lord. परंतु आज जो ख्रिस्तामध्ये आहे देवाच्या प्रिय लेकरांनो, देवाने त्याला पूर्ण शांतीमध्ये देवाने ठेवलेला आहे. हालेलुया. देवाचं वचन सांगत आहे प्रियांनो, प्रेज the Lord, देवाने प्रत्येकाचा जोडा नेमून ठेवलेला आहे.
दुनिया में, फिल्म में, इधर उधर लोग बोलते हैं जोड़ियां आसमान में बनती है. क्या आपने कभी पढ़ा? Praise the Lord. बायबलमध्ये पण लिहिलेलं आहे प्रिय, प्रेज the Lord, hallelujah. प्रत्येकाचा जोडा देवाने स्वर्गाने त्याच्या जीवनाच्या पुस्तकामध्ये देवाने लिहून ठेवलेला आहे. बघूया वचन ते. हालेलुया. यशया याचा चौतीस अध्याय वचन सोळा मध्ये जरा बघूया. हालेलुया.
परमेश्वराच्या ग्रंथात शोधा,
परमेश्वराच्या ग्रंथामध्ये शोधून बघा, वाचा, या प्राण्यांपैकी एकही कमी असणार नाही,
वाचा, या प्राण्यांपैकी एकही कमी असणार नाही, कोणी जोडप्या वाचून असणार नाही
कोणीही जोडप्या वाचून असणार नाही.
असणार नाही.
हालेलुया.
कारण माझ्याच मुखाने ही आज्ञापिली आहे,
कारण परमेश्वराच्या मुखाने हे आज्ञापिले आहे,
त्याच्या श्वासाने त्यांना एकत्र
त्याच्या श्वासाने काय केलेलं आहे?
त्यांना एकत्र.
त्यांना एकत्र केलेले आहे. हालेलुया. माझ्या देवाच्या प्रिय लेकरांनो, प्रभूचं वचन सांगत आहे, प्रत्येकाला देवाने त्याच्या श्वासाच्या द्वारे देवाने जोडलेला आहे. हालेलुया. आदामाला प्रिय प्रेज हवा हवाला देवाने आदामापासून देवाने तयार केलेली आहे. प्रिय प्रेज लॉर्ड. त्याच्या हाडातला हाड काढून देवाने खरोखरच प्रिय प्रेज लॉर्ड स्त्रीला त्या ठिकाणी देवाने तयार केलं. Praise Lord, hallelujah. आणि देवाने त्या स्त्रीला प्रिय प्रेज लॉर्ड, हालेलुया, हव्वा हे नाव देवाने दिलेलं आहे. हव्वा ह्या नावाचा अर्थ होतो माता. काय तिचा अर्थ काय होतो? माता. कारण की ती सर्व येणाऱ्या जननीची ती काय होणार होती? माता. Praise Lord, hallelujah. आणि आज प्रभू येशू ख्रिस्ताने देवाच्या प्रिय लेकरांनो त्याच्या मंडळीला प्रेज लॉर्ड, हालेलुया या जगामध्ये ठेवलेलं आहे. प्रेज लॉर्ड, हालेलुया. की त्याच्या येण्याच्या दिवसापर्यंत त्याच्या मंडळीने प्रिय प्रेज लॉर्ड ख्रिस्तासाठी तिने तयार असलं पाहिजे. हालेलुया. आज देवाच्या प्रिय लेकरांनो, आज या वाग्दानाच्या विषयामध्ये आपण सर्वजण या ठिकाणी जमलेले आहोत. या दोन कुटुंबामध्ये आज विवाहाचा हा मोठा करार या ठिकाणी संपन्न होणार आहे. Praise Lord. वचनामध्ये आपल्याला सांगितलेले आहे देवाच्या प्रिय लेकरांनो, मनुष्य या जगामध्ये आहे प्रिय प्रेज लॉर्ड, हालेलुया. आज देवाच्या राज्याकडे जाण्यासाठी प्रिय प्रेज लॉर्ड देवाने आपल्यासाठी एक द्वार तयार केलेला आहे. प्रभू येशू म्हणतो, मार्ग, सत्य व जीवन मीच आहे, माझ्याकडे आल्या वाचून कोणीही स्वर्गाकडे जाऊ शकत नाही. हालेलुया. आणि त्याचबरोबर देवाचं वचन आपल्याला सांगत आहे, नव्याने जन्म घेतल्या वाचून कोणीही देवाचं राज्य बघू शकत नाही. हालेलुया. पाण्याने आणि आत्म्याने जन्मल्याशिवाय तुम्ही देवाचं राज्य बघू शकत नाही. हालेलुया. त्यासाठी देवाच्या प्रिय लेकरांनो, वचनामध्ये सांगत आहे, प्रेज लॉर्ड, प्रेषिताचा दुसरा अध्याय अडतीस वचनामध्ये, तुमच्या पापाची क्षमा व्हावी म्हणून तुम्ही प्रत्येक जणाने काय करावे? येशूच्या नावाने बाप्तिस्मा घ्या, म्हणजे तुम्हाला पवित्र आत्म्याचा दान तुम्हाला प्राप्त होईल. हालेलुया. आज देवाच्या प्रिय लेकरांनो, खऱ्या अर्थाने आपण देवाची वधू आपण केव्हा बनतो? केव्हा प्रिय प्रेज लॉर्ड? बघा, बोलवलेले पुष्कळ आहेत. वचन काय म्हणत आहे?
निवडलेले थोडे थोडे.
निवडलेले काय आहेत? थोडके आहेत. आणि जे निवडलेले आहेत आज या दोघांचा प्रियांनो प्रेज लॉर्ड या ठिकाणी वाग्निश्चय आहे. बादलने क्रिस्टिनाला पसंत केलं, क्रिस्टिनाने बादलला पसंत केलं. या दोघांच्या पसंतीमध्ये आज अंगठी घातली जाणार आहे. काय घातली जाणार आहे? काय जरा माझ्या शब्दांकडे फॉलो करा, मी काय सांगत आहे. एक अंगठी घातली जाणार आहे, पण हीच अंगठी प्रियांनो प्रेज लॉर्ड आज तुम्ही आणि मी जे देवाच्या राज्यामध्ये आपण जाणार, प्रभूला जेव्हा तुम्ही त्याचे वधू म्हणून तुम्ही दिसणार, तुमच्या हातात पण ती अंगठी दिसली पाहिजे. काय दिसली पाहिजे? अंगठी. Hallelujah. The ring of espousal, my beloved. आइए पढ़ेंगे कलाम के अंदर, कलाम में कहा लिखा है. होशे याचा खरोखर प्रेज लॉर्ड हालेलुया. दुसरा अध्याय अठरावा वचनामध्ये जरा बघूया, अठरा आणि एकोणावीस. Hallelujah, praise Lord. दुसरा अध्याय अठरा आणि एकोणावीस वचनामध्ये जरा बघूया. होशे हा त्या दिवशी इस्राएला करिता, हा बरोबर आहे का?
इस्रायला करिता मी वनपशु,
एकोणावीस वीस वाचा, एकोणावीस वीस, नाईन्टीन ट्वेंटी. हा मी तुला सर्व काळासाठी.
मी तुला सर्व काळासाठी आपली वाग्दत्त असे करेन.
आता बघा बर का, प्रभू पत्नी म्हणत नाही, प्रभू म्हणत आहे वागदत्त. काय म्हणत आहे? वागदत्त. हालेलुया, एस्पाउसल. हालेलुया. म्हणजे विवाह अजून बाकी आहे. हे पहिली पहिली पायरी आहे प्रियांनो प्रेज लॉर्ड, जिथं देव प्रियांनो प्रेज लॉर्ड त्याच्या लेकरांसाठी स्वर्गामधून ते खरोखर कोकऱ्याचं लग्न येणं आता बाकी आहे, परंतु आता वागदान झालेलं आहे. काय झालेलं आहे? वागदान झालेलं आहे. हालेलुया. वाचा ब्रदर. येस.
नीतीने व न्यायाने व ममतेने व दयेने मी तुला आपले वाग्दत्त असे करीन.
नीतीने व न्यायाने, आमेन, मला माझे वागदत्त असे तुला करून घेईन,
मी तुला निष्ठापूर्वक वाग्दत्त करीन
मी तुला निष्ठापूर्वक वागदा वागदत्त करीन. हालेलुया.
व तू परमेश्वराचा
आज देवाच्या प्रिय लेकरांनो, जग खूप वाईट मार्गाने चाललेला आहे, जगाचा अंत आलेला आहे, वेळ जास्त राहिलेला नाहीये देवाच्या प्रिय लेकरांनो. करोना महामारी येऊन गेले, दुष्काळाची तयारी झालेली आहे, युद्ध चालू आहे, जगाचा अंत जवळ आलेला आहे. अभी कुछ अच्छे दिन नहीं आने वाले. बाइबल में लिखा है बुरे दिन आने वाले. क्या आने वाले? बुरे दिन. हालेलुया. और हम लोग बुरे दिन के अंदर हम लोग चल रहे हैं, और इन बुरे दिनों के अंदर प्रेज लॉर्ड हालेलुया, जमीन हलने से पहले प्रभु की कलीसिया उठाई जाने वाली है. हालेलुया. और ये उठाए जाने के समय के अंदर हमारी आत्मा की तैयारी हमको रहनी चाहिए. हालेलुया. मला प्रभूजी प्रभूजी म्हणणाऱ्या प्रत्येकाचा प्रवेश स्वर्गाच्या राज्यामध्ये होणारच नाही. तुम्ही लाख म्हणणार प्रभू पास्टर मी गाणे म्हणते, मी बायबल वाचते, मी प्रार्थना करते. तुम्ही पास्टरला ओळखलं पण देवाला तुम्ही ओळखलं का? Praise Lord. आपण चर्चमध्ये येतो, बायबल वाचतो, प्रार्थना करतो, सगळं करतो, पण वैयक्तिक आपला संबंध आपल्या देवाबरोबर आहे का? ती वागदानाची अंगठी आपल्यामध्ये आपल्या हाताला आहे किंवा नाही, आज ती तपासून बघून घ्या देवाच्या प्रिय लेकरांनो. ती तारणाची खात्री आज तुम्हाला आणि मला पाहिजे. हालेलुया. बघा वचन, हालेलुया, हग्गाय याचा दुसरा अध्याय, प्रेज लॉर्ड हालेलुया, आणि त्याचा प्रिय प्रेज लॉर्ड हालेलुया, तेवीस वचन. हालेलुया. आज देवाने जर तुम्हाला निवडलं असेल, ती वाग्दानाची अंगठी आज तुमच्या माझ्या हातामध्ये पाहिजे देवाच्या प्रिय लेकरांनो. हालेलुया. बघा वचन. हालेलुया.
सेनाधीश परमेश्वर म्हणतो,
सेनाधीश परमेश्वर म्हणतो, त्या दिवशी हे जेरुबाबेला, शल्तीएलाच्या पुत्रा, माझ्या सेवका, मी तुला घेऊन
त्या दिवशी हे जरुबाबेला, शल्तीएलाच्या पुत्रा, माझ्या सेवका, मी तुला घेऊन मुद्रेच्या अंगठीसारखी करीन,
मुद्रेच्या अंगठीसारखा करीन, असा परमेश्वर म्हणतो.
असे परमेश्वर म्हणतो, कारण मी तुला निवडले आहे.
मी तुला निवडलेले आहे. हालेलुया. आज ती निवड आपल्या देवाच्या हातामध्ये दिसलं पाहिजे. तुमच्या हातामध्ये ती निवडाची अंगठी असली पाहिजे देवाच्या प्रिय लेकरांनो. हालेलुया. आज ती निवडाची अंगठी तुमच्या माझ्यावरती केव्हा येणार आहे? हालेलुया. आज ती निवडाची अंगठी तेव्हा पडेल की जेव्हा आपला खरोखर बाप्तिस्मा होतो येशूच्या नावामध्ये. हालेलुया. पवित्र आत्मा आपल्याला मिळतो येशूच्या नावामध्ये. हालेलुया. जेव्हा त्याचा पवित्र आत्म्याचा शिक्का तुमच्या माझ्यावरती पडेल तेव्हा ती वाग्दानाची खरोखर अंगठी तुमच्या हातामध्ये असेल. बघा गलतीकरांचा तिसरा अध्याय आणि वचन सत्तावीस मध्ये जरा बघा. हालेलुया. तीन मध्ये सत्तावीस. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. बघा ब्रदर, हा,
कारण तुमच्यामधील जितक्यांचा ख्रिस्तामध्ये बाप्तिस्मा झाला आहे
जितक्यांचा ख्रिस्त येशूमध्ये बाप्तिस्मा झालेला आहे तितक्यांनी ख्रिस्ताला काय केलेलं आहे?
तितक्यांनी ख्रिस्ताला परिधान केले आहे.
परिधान केलेले आहे. You have put on Christ. Hallelujah. आणि ती वाग्दानाची अंगठी तुमच्या माझ्या हातामध्ये आहे. निवडिले आहे मी तुला, निवडिले आहे मी तुला, देव मोशेस हे बोलला, देव मोशेस हे बोलला. हालेलुया. माझ्या देवाच्या प्रिय लेकरांनो, आता जरा माझा शब्द शब्द शब्दांकडे जर लक्ष द्या. जेव्हा लग्न होतो, लग्नामध्ये सर्वात मोठा आनंद कोणाचा आहे? कोणाचा आहे? वराड्यांचा नाहीये. सगळ्यात मोठा आनंद प्रेज लॉर्ड वधू आणि वराचा आहे. हालेलुया. जो वधू आहे वर त्याच्यासाठी आहे, आणि खरोखर ज्याच्यासाठी वधू आहे त्याच्यासाठी वर आहे. हालेलुया. म्हणून वचनामध्ये लिहिलेलं आहे, कोकऱ्याच्या लग्न निघालेलं आहे. जरा वचन वाचूया. हालेलुया. शेवटचं, मग आपण प्रार्थना करू. प्रकटीकरणाचे एकोणावीस अध्याय वचन सात मध्ये. Hallelujah. Thank you Lord. Hallelujah. सात, आठ आणि नऊ वचनामध्ये जरा वाचूया लवकर.
आपण आनंद व उल्हास करू
आपण आनंदाने उल्हास करू व त्याचा गौरव करू, कारण कोकऱ्याचे लग्न निघालेले आहे आणि तिच्या नवरीने स्वतःला सजविले आहे.
व त्याचा गौरव करू, कारण कोकराचे लग्न निघाले आहे आणि त्याच्या नवरीने स्वतःला सजवले आहे. तिला तेजस्वी व शुद्ध
तिला तेजस्वी आणि शुद्ध तागाचे तलम वस्त्र दिलेले आहे.
असे तागाचे तलम वस्त्र दिले आहे. ते तागाचे तलम वस्त्र म्हणजे
ते तागाचे तलम वस्त्र म्हणजे
पवित्र जनांचे.
नीतिकृत्य आहे.
पवित्र जनांची नीतिकृत्य आहे.
तो तेव्हा तो मला म्हणाला,
तेव्हा तो मला म्हणाला, हे लिही की
हे लिही की कोकऱ्याच्या लग्नाच्या मेजवानीस बोलावलेले ते धन्य.
कोकऱ्याच्या लग्नाच्या मेजवानीस बोलावलेले ते सर्व लोक धन्य आहेत.
तो असेही म्हणाला, ही देवाची सत्य वचने आहे.
तो असेही म्हणाला, बघा ही देवाची सत्य वचने आहेत. देवाच्या खोकराच्या कोकऱ्याच्या लग्नाला बोलवलेले लोक वेगळे आणि कोकराची खोकराची प्रेज वधू ती वेगळी आहे. हालेलुया. आज आपण कोणत्या कॅटेगरीमध्ये आहोत? Who are we? Where are we going to go? Hallelujah. देवाच्या प्रिय लेकरांनो, आज जर आपण देवाची वधू असलो, प्रेज लॉर्ड, आपला आनंद आपल्या वराबरोबर आहे. हालेलुया. आपण आपल्या वराबरोबर प्रिय प्रेज लॉर्ड हालेलुया त्या आनंदामध्ये आपण निघून जाणार. बाकी वराडी फक्त खरोखर प्रेज लॉर्ड त्या आनंदामध्ये सामील होऊन ते आपल्या आपल्या घरी निघून जाणार. हालेलुया. आज फक्त आपल्या त्या आनंदामध्ये आपला सामील नाही व्हायचं, आपल्याला त्या आनंदामध्ये प्रवेश करायचा आहे. Hallelujah. Come on my beloved, hallelujah. This is the last chance. Hallelujah. यह आखिरी समय है, वो आखिरी वक्त है. Praise Lord. नोहा के जमाने में भी बस ऐसा ही हुआ. नोहा ने एक सौ बीस बरस प्रचार किया, कोई नहीं सुना उसका बात. सिर्फ आठ लोगों का तारण होगा. कितने लोगों का?
आठ.
लोट के दिनों में बहुत उसने प्रचार किया, सब सदोम गोमोरा का बोला कल ये सब नगर नाश होने वाला है. लोगों ने उसको पागल में निकाला, कोई विश्वास नहीं है. कितना लोग बच गए?
आठ.
फक्त तीन लोक. हालेलुया. एलियाच्या जमान्यामध्ये प्रिय प्रेज एलिया त्या ठिकाणी त्याच्याबरोबर कोणीच नव्हता, तो एकटाच होता. आज लोक म्हणतात मला प्रार्थना करायला कोणी नाही, बायबल वाचायला कोणी नाही, मी एकटाच आहे, एकटाच आहे, एकटाच आहे. अरे एलिया साडेतीन वर्ष एकटाच होता. हालेलुया. ज्या नदीच्या किनाऱ्यावरती ज्याला जिथं त्याला कावळ्यांनी अन्न पुरवलं, तो खरोखरच दुष्काळ संपेपर्यंत तो एकटा राहून त्याने प्रार्थना केली. हालेलुया. तुम्हाला एकटा बसून तुम्हाला बायबल वाचवता येत नाही. हालेलुया. एकटा बसून तुम्हाला एकांतामध्ये देवाबरोबर सहवास करता येत नाही. हालेलुया. आज हे शिक्षण तुमच्या माझ्यासाठी आहे. Hallelujah. Praise the Lord. माझ्या देवाच्या प्रिय लेकरांनो, देवाची खरी वधू तयार व्हा. हालेलुया. आज त्याची वधू त्याच्या वचनाने शृंगारा शृंगारेल असं देवाचं वचन सांगत आहे. हालेलुया. आणि आज या वाग्निश्चयाच्या ह्या प्रसंगामध्ये देवाच्या प्रिय लेकरांनो, प्रभू आज तुम्हाला आणि मला प्रेज लॉर्ड त्याच्या स्वर्गाच्या राज्याकडे देव बोलावत आहे. हालेलुया. हे कार्यक्रम, हे सगळं खरोखर गोष्टी हे फक्त एक निमित्त आहे देवाचं वचन तुमच्या कानापर्यंत पोहोचण्यासाठी. हालेलुया. आणि जेव्हा प्रभू येईल तेव्हा कोणते बहाणे नाही चालणार. प्रभू आम्हाला कोणी सांगितलं नाही. आजचा दिवस तुमच्या माझ्या आयुष्यामध्ये लिहिला गेलेला आहे देवाच्या राज्यामध्ये. आणि जेव्हा प्रभू येईल या दिवसाविषयी प्रभू तुम्हाला आठवण करून देईल. हालेलुया. प्रभूने दिलेल्या वचनाच्या द्वारे प्रभू आशीर् तुम्हा सर्वांना आशीर्वादित करो. Praise Lord. Christina आणि बादलसाठी प्रेज लॉर्ड आपण सगळेजण प्रार्थना करू. Praise Lord. Hallelujah. आणि पुढची विधी जे काय असेल, प्रेज लॉर्ड, हालेलुया.
कुटुंब प्रेज लॉर्ड जे काय बोलाचाली करायचं आहे ते करतील. Praise Lord. तोपर्यंत आपण सर्वजण डोळे झाकूया. आपल्यामध्ये सेवक लोक आहेत, ते प्रार्थना करतील. Praise Lord. आपल्यामध्ये पास्टर सॅमसन आहेत, ते प्रार्थना करतील. Hallelujah. Yes pastor, hallelujah.
Hallelujah, hallelujah. पवित्र पवित्र सेनाधीश परमेश्वर प्रभू येशू, तुला धन्यवाद, धन्यवाद देतो आजच्या दिवसासाठी, आजच्या समयासाठी प्रभू.
Thank you. Hallelujah. Glory. Yes Jesus.
बादल आणि ख्रिस्टाचं जे प्रभू, हालेलुया, जे काही प्रभू बोलणं चालणं करणं प्रभू, तू सहायता कर, तुझा आशीर्वाद उडेल प्रभू.
Oh glory, hallelujah. Thank you.
तुझं वचन सांगतं प्रभू, तुम्ही जे काही कराल प्रभू येशूच्या नावाने करा.
Hallelujah. Thank you.
कलस्सै तीन सतरामध्ये सांगितलेलं आहे प्रभू.
Yes
hallelujah, hallelujah. त्याप्रमाणे तू सहायता कर या विधीमध्ये, तू तुझा आशीर्वाद उडेल, सहायता कर माझ्यावर, हर एक बंधन अडखळण दूर कर माझ्यावर.
hallelujah.
प्रार्थना मी येशूच्या नावाने मागतो म्हणून तू ऐक.
Amen. Pastor साहेब प्रार्थना करणार. येस ब्रदर, प्रार्थना कीजिए आप. Yes, hallelujah. Thank you Lord. Hallelujah. Thank you Jesus.
hallelujah. धन्यवाद, तुला महिमा, तुला गौरव बाप्पा.
Thank you.
धन्यवाद hallelujah Bappa.
Hallelujah. Praises to your mighty name of God.
तुझ्या वचनासाठी तुला धन्यवाद, तुला स्तुती करतो बाप्पा.
Thank you Lord. Hallelujah.
धन्यवाद येशू. हालेलुया बाप्पा, सुंदर वचनासाठी तुला धन्यवाद बाप्पा.
Praises to your mighty Lord, we thank you. Hallelujah.
धन्यवाद येशू, तू लवकर येणार आहेस बाप्पा. धन्यवाद.
Yes Lord. Hallelujah.
तुझी वधू तयार राहण्यासाठी बाप्पा, प्रत्येक जणांनी आपल्या स्वतःला तयार करण्यासाठी तू सहाय्य कर, मदत कर बाप्पा.
Thank you. Yes Jesus. Hallelujah.
धन्यवाद येशू. बाप्पा, बादल आणि ख्रिस्टना बाप्पा तू आशीर्वादाने भर Bappa.
Thank you. Thank you Jesus.
धन्यवाद.
Hallelujah.
त्यांचं जीवन तू आशीर्वादित कर, त्यांच्या कुटुंबाला तू आशीर्वाद दे बाप्पा.
आशीर्वादित कर प्रभू.
धन्यवाद बाप्पा.
हालेलुया.
इथून पुढचं कार्य.